नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात आजच्या बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. पत्रकार दिनानिमित्त खेडमध्ये पत्रकारांनी केलं आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन. मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दिवाकर प्रभू यांची बिनविरोध निवड. खेड जेसीआय कडून पत्रकारांना रस्ता सुरक्षा कवच भेट. समर्थ कृपा विश्व प्रशालेने केला पत्रकारांचा सन्मान. आणि ममता दिनानिमित्त मीनाताई ठाकरे यांना शिवसैनिकांकडून विनम्र अभिवादन. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यात आज पत्रकार दिनाचं औचित्य साधून खेडमधील पत्रकारांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. शहरातील दैनिक सागर कार्यालयात आयोजित कार्यक्रमाला पत्रकार सदानंद जंगम, चंद्रकांत बनकर, देवेंद्र जाधव, किशोर साळवी, सिद्धेश परशेट्टे, वसंत गुरव, सागर पाचरेकर, अनुज जोशी आणि पत्रकार बंधू यावेळेस उपस्थित होते. मराठी पत्रकार संघटना खेड यांच्यातर्फे आजचा पत्रकार दिन साजरा करण्यात आला. खेड नगर परिषद हॉल येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत पत्रकार दिन साजरा झाला. या कार्यक्रमाला नगर परिषदेचे अधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू उपस्थित होते. खेड पंचायत समिती अंतर्गत कार्यरत असणाऱ्या खेड तालुका शिक्षण विभागाने खेड तालुक्यातील पत्रकारांचा पत्रकार दिनानिमित्त सन्मान करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष दिवाकर प्रभू यांच्यासह संपूर्ण पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी बाईत यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित पत्रकारांना शुभेच्छा देण्यात आल्या आणि त्यांच्याशी वार्तालाप करत पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात विविध प्रकारे काम करत असताना पत्रकारांना काही वेळेस रोखठोक भूमिका घेऊन परखडपणे सत्य जनतेसमोर मांडावंच लागतं. ज्या निष्ठेने आजपर्यंत खेड तालुक्यातील पत्रकार बांधवांनी पत्रकारितेत काम केलंय, तीच निष्ठा आणि तोच प्रामाणिकपणा इथून पुढेही त्यांच्या कामात दिसून येईल. तसेच पुढच्या पत्रकार दिनी सन्मान स्वीकारताना पत्रकारांचे हात लडबडणार नाहीत याची खात्री असल्याचं मत देखील वरिष्ठ पत्रकार उत्तम कुमार जैन यांनी राजवैभव पतसंस्था आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात व्यक्त केला. यावेळी मनसे नेते वैभव खेडेकर यांनी पत्रकारांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत आपलं काम तसेच प्रामाणिक आणि निष्ठेने सुरू करावं आणि सुरू ठेवावं अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली. यावेळी मराठी पत्रकार संघटनेचे नूतन अध्यक्ष दिवाकर प्रभू यांच्यासह पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तर खेड तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अनुज जोशी यांचा देखील मनसे नेते वैभव खेडेकर यांनी सन्मान केला. खेड तालुक्यातील पत्रकार बांधवांनी एकत्रित येत पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला मराठी पत्रकार संघाची स्थापना केली. या संघटनेच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार दिवाकर प्रभू यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. रविवारी संध्याकाळी जिल्हा परिषद विश्रामगृहात मोठ्या उत्साहात झालेल्या या कार्यक्रमात उपाध्यक्षपदी गोविंद राठोड आणि ज्ञानेश रोकडे, सचिवपदी देवेंद्र जाधव, सहसचिवपदी जितेश कोळी आणि सेक्रेटरीपदी हर्षल शिरोडकर यांची निवड करण्यात आली आहे. कार्यक्रमास तालुक्यातील अनेक पत्रकार बांधव उपस्थित होते. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा खेड शहरातील शिवसेनेचे शहराध्यक्ष कुंदन सातपुते आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष विनायक निकम यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला आणि त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. मराठी पत्रकार संघाच्या स्थापनेमुळे तालुक्यातील पत्रकारितेला हक्काचं व्यासपीठ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. संघटनेच्या स्थापनेनंतर सर्व समाज बांधव आणि सामाजिक गट संघटनांकडून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत.
उद्या सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी मराठी पत्रकार दिन आहे. त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे आज पाच जानेवारी रोजी खेडमधील खेड तालुक्यातील बहुसंख्येने पत्रकारांनी एकत्र येत नवीन पत्रकार संघटनेची स्थापना केलेली आहे. त्या संघटनेचे नाव मराठी पत्रकार संघटना खेड असे सर्वांनी सुचविले आहे. त्याला सर्वांनी मान्यता दिलेली आहे आणि या संघटनेच्या अध्यक्षपदी बहुसंख्य असलेल्या सर्वच पत्रकारांनी माझी अध्यक्षपदी निवड केली आहे. याबद्दल मी सर्व पत्रकारांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. यापुढे मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने सामाजिक, शैक्षणिक आदी विविध कार्यक्रम जोमाने आणि उत्साहाने केले जातील याची मी अध्यक्ष या नात्याने ग्वाही देतो.
तर खेड शहरात आयोजित करण्यात आलेल्या जेसी फेस्टिवल आणि पत्रकार दिन याचं औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेदरम्यान खेड जेसीआयने पत्रकारांचा यथोचित सन्मान करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नेहमी वार्तांकनासाठी इतरत्र फिरत असताना कोणतीही दुर्घटना होऊ नये अशी आशा व्यक्त करत पत्रकारांच्या भविष्यासाठी खेड जेसीआयने पत्रकारांना रस्ता सुरक्षा कवच म्हणून इन्शुरन्स पॉलिसी पत्रकार दिनानिमित्त भेट स्वरूपात दिली आहे. या सुरक्षा कवचामध्ये पत्रकारांचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना नुकसान भरपाई आणि वैद्यकीय भरपाईची देखील तरतूद यात करण्यात आली असल्याची माहिती जेसीआय खेडचे अध्यक्ष अमर दळवी यांनी माध्यमांशी बोलताना दिली. खेड शहरातील पाटणे लॉन येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या कार्यक्रमादरम्यान खेड जेसीआय कडून पत्रकारांना शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी जेसीआय खेडचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पार पडलेली आहे. तर एकूणच काय सांगाल या पत्रकार परिषदेबद्दल?
सर्वप्रथम मी पत्रकार दिनानिमित्त जे आपले खेडमधील सर्व पत्रकार बंधू आहेत यांना मी खेड जेसीआयच्या वतीने या ठिकाणी प्रथम शुभेच्छा देतो. खेड जे सी आय दरवर्षी पत्रकार दिन साजरा करत असते. त्याचप्रमाणे यावर्षी देखील आपण पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला हा या ठिकाणी पत्रकार दिन साजरा प्रथम केलेला आहे. यानंतर आपण खेड जे सी आय आयोजित जे सी फेस्टिवल दोन हजार पंचवीस याची देखील या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजन केलं होतं. या खेड जे सी आय फेस्टिवलचं उद्घाटन सात जानेवारी रोजी एस टी डेपो मैदान येथे आपले महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार माननीय श्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर हा फेस्टिवल सहा दिवस चालणार आहे. या फेस्टिवलमध्ये बुधवारी आपण खेड जे सी आयच्या वतीने लाईव्ह ऑर्केस्ट्रा दांडिया नाईट हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचनंतर महिलांसाठी गुरुवारी होम मिनिस्टर हा कार्यक्रम होणार आहे. तसंच शुक्रवारी मराठी सिने अभिनेत्री धनश्री काडगावकर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. शनिवारी जे शाळेचे आहेत डी के डी शो असा एक होणार आहे. त्याच्यानंतर रविवारी या ठिकाणी रशियन फायर डान्स देखील चं आयोजन केलेलं आहे. असे या सहा दिवस कार्यक्रम असतील. तसेच या फेस्टिवलच्या माध्यमातून आपण जे समाजातील जे काही गरजू विद्यार्थी तसेच महिला असतील किंवा गरजू होतकरू विद्यार्थी असतील यांच्यासाठी सामाजिक उपक्रम देखील या फेस्टिवलच्या माध्यमातून राबवणार आहोत. सर्व खेड तालुक्यातील पत्रकार बंधूंना मी खेड जे सी आयच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. खेड जे सी आय एक सामाजिक कार्यात असणारी अग्रगण्य संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष जे खेड मधील जे जेसीचे कार्यक्रम असतात, मग फेस्टिवल असेल किंवा सामाजिकचे इतर काय कार्यक्रम असतील, हे संपूर्ण सर्व कार्यक्रम अगदी तळागाळापर्यंत आमचे हे पत्रकार बंधू पोचवत असतात. आणि तसंच पत्रकार बंधू हे कायम प्रवासात असतात किंवा इतर काय माहितीसाठी बाहेर जात असतात आणि ह्यासाठी खेड जेसीआयच्या वतीने आज आम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला आणि पत्रकार दिनाचं औचित्य साधून या सर्व पत्रकार बंधूंसाठी आम्ही एक रस्ता को रस्ता सुरक्षा कवच ही जी एक इन्शुरन्सची योजना आहे ही आम्ही या सर्व आपल्या खेड तालुक्यातील पत्रकारांना एक भेट म्हणून देत आहोत.
धन्यवाद.
काय आहे त्यामध्ये, कशी सुरक्षा असणार आहे ती?
या सुरक्षेमध्ये जर ॲक्सिडेंटली जर समजा डेथ झाली तर त्याचं पाच लाखाचं कवर असणार आहे. तसंच जर ॲक्सिडेंटमध्ये, अपघातामध्ये जर काय काय दुखापत झाली, ह्याच्यासाठी देखील पाच पाच लाखाचं या इन्शुरन्समध्ये कवर असणार आहे.
पत्रकारांचा यथोचित सन्मान आणि सत्कार करण्यात येतो. मात्र खेड तालुक्यात पहिल्यांदाच श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे शैक्षणिक संस्थेने पत्रकार दिनाचं औचित्य साधून पत्रकारांसोबत आपल्या शिक्षण संस्थेमार्फत पत्रकार दिन साजरा करत पत्रकारांचा यथोचित सन्मान केला. एखाद्या शिक्षण संस्थेकडून सन्मान होण्याची ही खेड तालुक्यातील पहिलीच घटना असून याबद्दल मराठी पत्रकार संघटना खेड रत्नागिरी संघटनेचे अध्यक्ष दिवाकर प्रभू यांनी संस्थापक अध्यक्ष सुरेश पाष्टे यांचे विशेष आभार व्यक्त केले. यावेळी मराठी पत्रकार संघटना आणि खेड तालुका पत्रकार संघ यांच्या सर्व सभासद आणि सदस्य तसेच पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. श्री समर्थ कृपा प्रशालेच्या वतीने पत्रकारांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पत्रकार संघ चिपळूण आणि तालुका विधी सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आज पत्रकार दिनाचं औचित्य साधून लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिर चिपळूण येथे कायदेविषयक जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या अधिकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा न्यायाधीश आणि तालुका विधी सेवा समिती चिपळूणच्या अध्यक्ष डॉक्टर अनिता नेवसे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र कुमार राजमाने, मुख्याधिकारी विशाल भोसले, लोटिस्माचे अध्यक्ष डॉक्टर यतीन जाधव, कार्यवाहक प्रकाश देशपांडे, ॲडव्होकेट चिन्मय दीक्षित आणि पत्रकार संघटनेचे अध्यक्ष नागेश पाटील, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र शिंदे आणि बहुसंख्य पत्रकार, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. पत्रकार दिनाचं महत्त्व उपस्थितांना सांगताना डॉक्टर नेवसे यांनी अठराशे बत्तीस साली धडाडीचे पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी प्रथमतः सुरू केलेल्या दर्पण या मराठी वृत्तपत्राचा उल्लेख करून आज एकशे त्र्याण्णव्या वर्षात पदार्पण करत असल्याचं देखील स्पष्ट सांगितलं. दीपवाहिनी परिवारातर्फे सर्व पत्रकार बंधू भगिनींना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Lions Club of Khed City क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस काल पाच जानेवारी रोजी माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी या कार्यक्रमाला सदिच्छा भेट दिली. यावेळी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी रामदासभाई कदम यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी व्यासपीठावरती पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
लोकशाही दिनानिमित्त दाखल झालेले अर्ज तसेच अद्याप प्रलंबित असलेले अर्ज संबंधित विभागाने तात्काळ मार्गी लावावेत असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिले. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात सभागृहात लोकशाही दिन घेण्यात आला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, जिल्हा कोषागार अधिकारी प्रवीण बिराजदार, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त दीपक घाटे, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे आणि मान्यवर उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हाधिकारी देवेंद्र सिंग यांनी अर्जनिहाय सविस्तर आढावा घेतला. सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारींच्या निराकरण करत त्यांच्या सूचना देखील दिल्या. तर आज सहा जानेवारी रोजी ममता दिनानिमित्त खेड शहर शिवसेनेच्या तमाम शिवसैनिकांनी मासाहेब मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करत त्यांची जयंती साजरी केली. खेड शहर शिवसेना शाखा सर्व शिवसैनिकांनी उपस्थित राहून अभिवादन केलं. यावेळी मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आलं. सदर प्रसंगी कुंदन सातपुते, राजू बुटाला, माधवी बुटाला, मीनार चिखले आणि मान्यवर उपस्थित होते. आज सहा जानेवारी रोजी ममता दिनानिमित्त सर्व शिवसैनिकांनी मायेची सावली देणाऱ्या मासाहेब मीनाताई ठाकरे यांना रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या मुकादम लँडमार्क येथील जनसंपर्क कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सरचिटणीस शंकरराव कांगणे आणि खेड तालुका प्रमुख पुरुष विभाग प्रमुख दत्ताराम भिलारे यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी खेड तालुका सचिव मनोज भोसले, खेड शहर प्रमुख शेखर पाटणे, ज्येष्ठ शिवसैनिक आणि खेड नगर परिषद माजी नगराध्यक्ष अरविंद तोडकरी, खेड पंचायत समिती माजी सदस्य प्रकाश मोरे, उपविभाग प्रमुख प्रदीप सकपाळ, महेंद्र सकपाळ, सचिन सकपाळ, सुधाकर मोरे, मंदार शिर्के, राहुल महाडिक आणि सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आजच्या ममता दिनानिमित्त मासाहेब मीनाताई ठाकरे यांना जयंतीनिमित्त दीपवाहिनी परिवारातर्फे विनम्र अभिवादन. शालेय जीवनातच स्पर्धा परीक्षा असावी आणि त्याची तयारी करावी यासाठी योग्य वाचन, आकलन आणि नोंदी ठेवण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांनी वर्तमानपत्रांचे नियमित वाचन करावे असे मार्गदर्शन पोलीस उपअधीक्षक निलेश माईनकर यांनी केलं. The power of media फाउंडेशनच्या वतीने मराठा मंदिर ए के देसाई हायस्कूलमध्ये पत्रकार दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. पत्रकार भूषण पुरस्कार कोमल कुलकर्णी कळंबटे यांना तसेच पत्रकार सन्मान पुरस्कार दुर्गेश आखाडे यांना देण्यात आला. स्पर्धा परीक्षा म्हणजे काय या विषयावरती माईनकर यांनी मार्गदर्शन केलं. तर जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी जीवनात येणाऱ्या आव्हानांना आत्मविश्वासाने सामोरे जाण्याची क्षमता स्पर्धा परीक्षा निर्माण करते असं म्हण म्हटलं.
मुख्याध्यापिका प्रज्ञा दळी यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचं स्वागत आणि सूत्रसंचालन संतोष गार्डी यांनी तर आभार विनोद गावकर यांनी मानले. कार्यक्रमाला अजय बाष्टे, नंदकुमार कुलकर्णी, नरेश पांचाळ, रवींद्र चव्हाण, सचिन सावंत, मेधा कोल्हटकर, सिद्धेश मराठे यांच्यासह विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होते. उद्या सात जानेवारीपासून जेसी फेस्टिवल सर्वांच्या भेटीला येते. तरी जेसी फेस्टिवल पूर्वी प्रमोशन ऑफ फ्लॅश कार्यक्रम पार पडला. खेड शहरातील बाजारपेठ, एस टी स्टँड परिसर, तीनबत्ती नाका परिसर या ठिकाणी सहजीवन स्कूलच्या विद्यार्थ्यांनी प्रमोशन ऑफ फ्लॅश कार्यक्रम राबवला. यावेळी सर्व जेसी मेंबर आणि सहजीवन शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे चीनमध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव दाखवणाऱ्या ह्युमन मेटान्युमो म्हणजेच एच एम पी व्ही या विषाणूचा पहिला रुग्ण भारतात आढळलाय. बंगळुरूमधील एका खासगी रुग्णालयात आठ महिन्यांच्या चिमुकलीला या विषाणूची लागण झाल्याचं समोर आलंय. सध्या चिमुकलीची परिस्थिती स्थिर असून ती उपचाराला सकारात्मक प्रतिसाद देते. तर यावरती आरोग्य विभागाने देखील प्रतिक्रिया देत म्हटलंय, खासगी रुग्णालयाने केलेल्या चाचणीत एच एम पी व्हीची पुष्टी झाली आहे अशी माहिती आता आरोग्य विभागाने दिली आहे. मात्र अद्याप सरकारी पातळीवरती या संदर्भात कोणतीही चाचणी करण्यात आलेली नाहीये. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी खासगी रुग्णालयाच्या अहवालावरती शंका घेण्याचं कारण नसल्याचं स्पष्ट केलंय. कर्नाटक सरकारने या संदर्भात त्वरित एक परिपत्रक देखील जारी केलंय. या परिपत्रकात विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी घ्यावयाच्या जबाबदारीच्या उपाययोजनांची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. याशिवाय आरोग्य विभागाच्या अधीक्षक डॉक्टर वंदना बग्गा यांच्या नेतृत्वाखाली आरोग्य अधिकाऱ्यांची विशेष बैठक देखील पार पडली. एच एम पी व्ही याची लक्षणे फ्लू, खोकला, ताप, नाक बंद होणे, श्वास घेण्यात त्रास होणे, अडथळा निर्माण होणे अशी आहेत. गंभीर स्थितीत हा विषाणू ब्रॉन्कायटिस किंवा न्यूमोनियासारख्या आजारांना कारणीभूत ठरू शकतोय. संसर्गानंतर तीन ते सहा दिवसात लक्षणे दिसून येतात, तर आजाराचा कालावधी संसर्गाच्या तीव्रतेनुसार वेगवेगळा असतोय. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी मास्क घालणे, हात धुणे आणि संसर्गित व्यक्तीपासून दूर राहणे यासारख्या उपाययोजना या विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात, अशा सूचना वारंवार देण्यात येत आहेत. ह्युमन मेटान्युमो विषाणूचा हा पहिला रुग्ण असल्याने आरोग्य यंत्रणा आता सतर्क झाली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. महाड नगर परिषदेचा गलथान कारभार तसेच अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून त्रास देणे, छळ करणे या अन्यायाविरोधात प्रहार अपंग क्रांती संघटना आंदोलन छेडल्याशिवाय आता राहणार नाही असा इशारा महाड पोलादपूर तालुका अध्यक्ष फैज हुरुजुक यांनी दिलाय. महाड शहरातील दिव्यांग बंधू हे विविध समस्या आणि शासकीय योजनांचा लाभ मिळण्याकरता तीन वर्षापासून महाड नगर परिषदेकडे अनेक वेळा या संदर्भात मुख्याधिकारी यांच्याजवळ बैठका घेत आहेत, परंतु काहीतरी कारणे देऊन दिव्यांग बांधवांना खोटी आश्वासने दिली जात आहेत. महाड नगर परिषदेला विविध समस्यांच्या योजनांची माहिती मागितली असता एकही अर्जाचे उत्तर देत नाहीयेत. महाड नगर परिषदेकडे या समस्याबाबत अनेक वेळा पत्रव्यवहार सुद्धा करण्यात आला, परंतु याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. सदरील समस्यांचे निवारण वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत नगर परिषदेकडून करण्यात आलं नाही तर महाड शहरातील दिव्यांग बंधू नगर परिषदेच्या पटांगणात सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नसल्याचा इशारा या बांधवांनी दिलाय.
संघटना ते अध्यक्ष मी आम्ही सव्वीस जानेवारीला नगरपालिकेमध्ये आंदोलन आंदोलन करणार आहोत. तर त्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी किंवा आणि पुरुषांनी सगळ्यांनी एकजुटीने सहभागी व्हावा ही सगळ्यांना आव्हान करते. आपली पाच टक्के निधी आणि जे इतर काही समस्या आहेत त्याच्यासाठी आपण हा आंदोलन छेडणार आहोत. तर सर्वांनी एकजुटीने एकत्र यावं ही आमची प्रहार संस्थेकडनं नम्र विनंती आहे.
महानगर परिषदमध्ये माननीय अध्यक्ष आमच्या अपंगांचे फैजभाई हुरजूक त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व अपंग बंधू व बहिणी आम्ही प्रत्येक वेळी महानगर परिषद अधिकारी यांच्या कार्यालयात मीटिंग ठेवून त्यांच्याकडे सर्व काय आमचे हे आहेत ते भांड मांडत असताना फक्त प्रत्येक वेळी ते आम्हाला नंतर सांगू या पद्धतीने शोध देत असतात. त्याचप्रमाणे अपंग बंधूंना रोजगारांसाठी किती वेळा मांग केली आम्ही त्यांच्याकडे, टपरीसाठी केली, जाग्यासाठी केली, गाल्यासाठी केली, आद्या आतापर्यंत कुठल्याही अपंगांना त्यांनी दिलेलं नाही. बाहेरून येणारे काही लोकं आहेत किंवा बाहेरून येणारे दुसरी लोकं आहेत, ही महाड शहरामध्ये येऊन रोजगार करतात. मग आमच्या महाड शहरातील अपंगांना किंवा महाड तालुक्याच्या अपंग लोकांना इथे जागा भेटत नाही, टपरी भेटत नाही, याचं कारण काय हे आम्हाला त्यांनी उत्तर द्यावं याचं.
तीन वर्षापासून विविध समस्याबाबत नगरपालिकेकडे आम्ही वारंवार पत्रव्यवहार करतोय आणि सी ओ साहेबांच्या दालनात बैठकी घेत असताना त्याच्यावर कोणत्याही प्रकारची आम्हाला अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. सर्वप्रथम दिव्यांगाचे गाल्यावर अतिक्रमण झालेलं आहे. पाच टक्के निधी ही चुकीच्या पद्धतीने दिव्यांगाला दिली जात आहे.
आणि दोनशे वीस स्क्वेअर फूटप्रमाणे जो जी आर आहे त्याप्रमाणे दिव्यांगाला महाड शहरातील टपऱ्या दिल्या जात नाही आहे. तरी आमची मागणी आहे की वीस ता जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आम्ही जो पत्रव्यवहार केला त्याची मागणी जर पूर्ण झाल्या नाही तर सव्वीस तारखेला आम्ही महानगर परिषदेवर तीव्र आंदोलन छेडणार याची आपण आम्ही पूर्ण आधीच त्यांना कल्पना दिलेली आहे.
तर गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती पालकमंत्री पदाच्या नियुक्त्यांबाबत चर्चा सुरू आहे. तथापि याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत निर्णय किंवा घोषणा करण्यात आलेली नाही अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी दिली आहे. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी यात स्पष्ट केलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे महायुतीच्या वतीने पालकमंत्री पदाबाबतचा मोठा निर्णय घेण्यासाठी चर्चा करतात. हा निर्णय लवकरच अधिकृतपणे जाहीर केला जाईल. तोपर्यंत सोशल मीडियावरती पालकमंत्री पदाबाबत सुरू असलेल्या अफवा आणि चर्चांपासून आपण दूर राहावं असं आवाहन गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी सर्व जनतेला केलंय. यावेळी त्यांनी अधिकृत घोषणा झाल्याशिवाय कोणत्याही प्रकारच्या अपूर्ण माहितीवरती विश्वास ठेवू नये, तर आपल्या अधिकृत फेसबुक पेजवरून त्यांनी सर्व जनतेला असं आवाहन केलंय. तीन जानेवारी रोजी झालेल्या सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त काल पाच जानेवारी रोजी भारतीय स्त्री शक्ती लोटेतर्फे महिलांना रांगोळी मॅट तयार करण्याचं प्रशिक्षण पीर लोटे येथे देण्यात आलं. यावेळी भारतीय स्त्री शक्ती चिपळूण येथील सदस्य अर्चना बक्षी, माधवी साठे आणि जयश्री जोशी उपस्थित होत्या. रांगोळी मॅट तयार करण्याचं प्रशिक्षण उमा म्हाडळकर आणि केतकी म्हादळकर यांनी दिलंय. तर या कार्यक्रमासाठी लोटे शाखेच्या पल्लवी गोरे आणि वृषाली राणे यांनी विशेष सहकार्य केलंय. या कार्यक्रमात लोटे परशुराम येथील बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. खेड शहरातील I C S महाविद्यालयामध्ये वाचन संकल्प महाराष्ट्राचा या अभियानांतर्गत उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य आणि पुणे विद्यापीठ यांच्या सूचनेनुसार एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस हा वाचन पंधरवडा म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त ग्रंथालय विभागाकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. या पंधरवडा निमित्त ग्रंथालयात सेल्फी विथ बुक या आगळ्या वेगळ्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आजचा विद्यार्थी हा वाचनापासून दूर जातोय असा सर्वाधिक सार्वत्रिक अनुभव आहे आणि विद्यार्थी मोबाईलमध्ये अडकला आहे, त्यांचं वाचन कमी झालंय असं असताना अशा विद्यार्थ्यांना वाचनाच्या प्रक्रियेमध्ये आणण्यासाठी हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम ठरेल असा विश्वास महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांनी यावेळी व्यक्त केलाय. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी ग्रंथालयातील कोणतेही एक पुस्तक वाचून त्यावरती दहा ते पंधरा ओळींमध्ये आपला अभिप्राय द्यायचा आहे. त्याचबरोबर त्या पुस्तकासोबत आपला एक सेल्फी देखील पाठवायचा आहे. सेल्फी आणि अभिप्राय या दोघांचे गुण लक्षात घेऊन स्पर्धकांमध्ये तीन क्रमांक काढण्यात आले. या स्पर्धेमध्ये साक्षी राजेश जाधव प्रथम क्रमांक, मयुरी महिपत जानकर द्वितीय क्रमांक आणि श्री विजय निगडेकर याने तृतीय क्रमांक पटकावलाय. या उपक्रमासाठी संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाचे चेअरमन ॲडव्होकेट बुटाला, महाविद्यालयाचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी शुभेच्छा दिल्या. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.